सोलापुरात आम आदमी पार्टीतर्फे मोफत आरोग्य शिबिर. आम आदमी पार्टी सोलापूरने ईद-ए-मिलादुन्नबीच्या निमित्ताने नई जिंदगी परिसरात एक मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वाटप शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचे आयोजन शहर संघटक सद्दाम कर्नाळ, शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे आणि शहर संघटक अझहर शेख शेराभाई यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष जुबेर हिरापुरे यांच्या हस्ते झाले. नई जिंदगी परिसरातील अनेक गरजू नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी राज्य संघटक सागर पाटील यांनी आरोग्य शिबिराचे महत्त्व सांगितले. त्यांनी दिल्ली आणि पंजाबमध्ये आम आदमी पार्टीनं आरोग्य क्षेत्रात केलेल्या सुधारणांबद्दलही माहिती दिली. शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात शहराध्यक्ष जुबेर हिरापुरे, राज्य संघटक सागर पाटील, शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, शहर युवाध्यक्ष मंजूर खानापुरे, शहर महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, सचिव रहीम शेख आणि ज्येष्ठ नेते जफर मदनी चाचा यांचा आयोजक सद्दाम कर्नाळ आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
आदमी पार्टी सोलापुर के उन्होंने और उनके साथ में हमारे वाघमारे सर है, इन्होंने बहुत मेहनत की. हमारे अजहर भाई है, इन लोगों ने मेहनत करके यहाँ पे एक शिविर लिया है, जहाँ पे आप देख सकते हैं कि सभी को मुफ्त इलाज दिया जा रहा है, सारी दवाइयां मुफ्त दी जा रही है. ये जो संकल्पना है, ये आम आदमी पार्टी का है और आम आदमी पार्टी यही सोचती है कि हर आदमी को उसका इलाज मुफ्त होना चाहिए, उसके लिए अच्छे अस्पताल होने चाहिए. और यही उसका जो पहला पार्ट है कि आज यहाँ पे सभी को मुफ्त में इलाज दिया गया, सारी दवाइयां मुफ्त दी गई. मैं ऐसी अपेक्षा करता हूँ, ऐसी आशा है कि ये भाग से ये लोग नेता बनकर चुनकर आए और महानगर पालिका के बेहतरीन अस्पताल यहाँ पर बनाए, जहाँ पर सभी को मुफ्त इलाज मिले, उनका अच्छा इलाज हो. इसलिए उनका खूब खूब अभिनंदन मैं एक और बार करता हूँ.
नमस्कार मित्रांनो, आजचा जो कार्यक्रम हा घडवून आणलेला आहे आपले सद्दामभाई, सद्दामभाईचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे मित्रांनो. सद्दामभाईंनी कमी वेळामध्ये आताच आम आदमी पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पण त्यांचा जो इतिहास पाहिला आपण, तर यांनी समाजकार्य करण्यासाठी जे संस्था होते, त्यांची संस्था काढलेली आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक प्रकारचे यांनी उद्योग प्रोग्राम राबवलेले आहेत. त्या लोकांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची जी तळमळ आहे, लोकांना जे शिक्षण मिळावं, आरोग्य मिळावे, इथल्या लोकांचा चांगलं परिसर स्वच्छ राहावा, त्याची जी धडपड आहे त्यांची, ती खरंच कौतुकास्पद आहे. सद्दाम भाईंनी ह्या परिसरातील नागरिकांच्या, इथल्या मुलांचे, इथल्या परिसरातील सर्व लोकांचे, त्यांचा उद्देश काय आहे की बाबा इथलं माणूस जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत, कारण शासनाची सवलत घेऊन आपण सुधारणार नाही. शासनाच्या सवलतीनं काय होईल, आपण भिकारी बनू. आपल्याला जर आपले सुधारायचं असेल तर आपल्याला महत्वाचं काय तर शिक्षण आहे. शिक्षण केला, तुमच्या मुलांना चांगल्या नोकऱ्या लागल्या तर तुमचे मुलं चांगले झाले तर तुम्हाला दुसऱ्याला काय मागायची गरज भासणार नाही. आणि त्यांचा उद्देश तोच आहे. सद्दामाईचा उद्देश काय आहे तर समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत शिक्षण मिळत जायला पाहिजे. शिक्षण गेलं तर समाज सुशिक्षित होईल आणि त्यांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या लागतील. आणि त्यांची ही धडपड बघून आम्हाला खूप आनंद झाला आणि आम आदमी पार्टीनं कमी वेळामध्ये त्यांच्या ह्या कामाचं कौतुक करून त्यांना एक मोठी जबाबदारी दिली आणि संघटन मंत्रीपद त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे ह्याच्या पुढेही त्यांनी चांगलं जोमाने काम करतील अशी अपेक्षा करतो आणि मी दोन